हां, आता बोला.
नमस्कार.
कारण ते व्हिडिओ कट झाला.
जसं की रमेशजींनी माझं इंट्रोडक्शन केलंच आहे तुम्हाला लोकांना.
कंटिन्यू करा.
आमची एक 15 एकरची चिकूची शेती आहे, ज्याच्यात साधारण तरी 700 झाडं आहेत. आता दरवर्षी होते असं की या 700 झाडांवर मेच्या सुमारास चांगला पीक लागतो, पण आणि त्याचा हार्वेस्टिंग सीझन हा ऑगस्टपर्यंत जातो.
बरोबर.
दरवर्षी असं होते की जर पाऊस लगातार राहिला एक 7 दिवसाप्रमाणे कंटिन्युअस राहिलं तर वातावरणच्या पॉल्युशनमुळे असं आमचं मानायचं आहे की हा सगळा पीक एका 15 दिवसाचा दरम्यान झपाट्याने सगळा पडून जातो. लगभग 50 ते 30 टन माल लगेच पडून जातो, एक 15 दिवसात पडून जातो.
हां, तो थोड्या वेळाने मी तुम्हाला यामध्ये त्यांचे पडलेले खालची अवस्था पण दाखवतो, है ना.
हां,
खूप फळं पडलेली आहेत खाली.
आणि त्याच्यात काय झालं, यावेळीस मी काय केलं, एक 200 झाडांना एप्रिल, जून आणि मे महिन्यामध्ये एक 15-15 दिवसात किंवा 20-20 दिवसात एक 4 ते 5 वेळा हे SR culture दिलेलं आहे एक 200 झाडांवर.
SR
तर हां, त्याच्याबद्दल हे समजलं की त्या 200 झाडांवर तरी निमान मला चिकूचा पीक काढता आला, बाकी सगळा माल पडून गेला.
जमिनीतून. हां, काही प्रमाणात पडलेला आहे त्याच्यात, पण पडण्याचं प्रमाण कमी आहे.
आणि हां, आणि याच्यात पडला पण काही प्रमाण कमी आहे. आणि दुसरं कसं अजून तरी कुठे कुठे फळं आणि फुलं दिसतात, पण जिकडे नाही मारलेलं तिकडे तर काहीच नाही, झाडाची अवस्था एकदमच बेकार दिसते.
बेकार आहे आणि ते पुन्हा फ्लॉवरिंग स्टेजला यायला वेळ घेतील आणि त्यामुळे एक सीझनचं नुकसान झालं त्या साधारणतः त्या झाडावरती.
वेळ घेते.
तर आता मी तुम्हाला झाडं दाखवतो. तर आम्ही आता हे जे रोड आहे यांचा मेन गेटनंतर आपण आलेलो आहे इथे, आणि डाव्या बाजूला पण उजव्या बाजूला दोन्हीकडे शेती आहे. डाव्या बाजूला हे नाही वापरलेला प्लॉट आहे आणि त्याचे आता हे बघा, हे झाडं कशी दिसतात ते डाव्या बाजूची. मी झूम करून पण दाखवतो. झाडावर एक पर्टिक्युलर काय हां, ते कवळी पानं पण गायब आहेत किंवा त्याच्यावर एक पर्टिक्युलर करपासारखा काहीतरी रोग पण दिसतोय.
कवडी पानं पण हे गायब झालेले आहे.
कुठेही तुमच्या झाडावर फळ नाही आहे. हे बघा, कुठेच नाही. झूम करून बी हळूहळू जरी बघितलं तर हे कसं दाखवता येईल तुम्हाला दिसण्यासाठी, हे झाड एक दाखवतो. आता हे वरचं तर दिसत नाही, पण ह्याला कुठेही फळ नाही. किंवा हे झाड बघा, ह्याही झाडावर काही नाही आहे. या रोज अशीच अशीच. हे बघा, कुठेच काही नाही आहे. आणि असतील म्हणजे काही नाही म्हणजे लागली होती पण खाली गळलेली आहेत. आणि ते गळलेली दाखवायची असतील तर इथंच दाखवू शकतो मी. इथं दिसते का नाही तर तुम्हाला थोड्या वेळाने आतमध्ये घेऊन जाऊन दाखवतो. हे अशी फळं गळतात, झाडाखाली राहतात. हे एवढी लागलेली एका सीझनमधली फळं आहेत ही, है ना. तर ह्या झाडाखालची किंवा थोड्या वेळाने आतमध्ये जाऊन दाखवेल. आणि आता
निघत आहे ना, भेटून आहे ना.
हे जिकडे त्यांनी कल्चर वापरलं होतं तर तिकडचं झाडं दाखवतो. एक मिनिट. हां, आता ह्या बाजूला हे सुद्धा झूम करून दाखवावं लागेल. एक मिनिट. आणि उन्हामुळे आता व्हिडिओ काय समजत नाही. हां, इथे दिसतं पहा. हे याच्यावर आता ही फळं काढून सुद्धा थोडी थोडी आता उरलेली आहेत, राहिलेली आहेत.
काही प्रमाणात राहिलेली आहे आता सध्या फळं.
इथं फळं तरी दिसतात या सीझनमध्ये. तर उन्हामुळे व्हिडिओ आतमध्ये फळं येतात की नाही सांगता येत नाही.
पुढे तिकडे ते आता झाडांवर तिकडे जे आपण बघितलं ते
हो, थोड्या वेळाने दाखवून देऊ. आणखी कोणत्या झाडावर होती?
ते पुढे पुढे.
हां, ही बघा. आज मी तमन्ना बारी यांच्या शेतामध्ये आहे. गाव डहाणू, डहाणू आणि जिल्हा जिल्हा पालघर, जिल्हा पालघर.
जिल्हा पालघर.
बऱ्याच दिवसापासूनची इच्छा होती यांच्या बागेत जायचं. आमचं गेली 6 महिने झाला सुरू आहे बोलणं. आणि यांनी SR culture त्यांना दिलं होतं, वापरायला सांगितलं होतं मी. बऱ्याच प्रयत्नांनंतर त्यांनी मागवलं आणि ह्याच्यावर चिकूच्या बागेवर त्यांनी वापर केलेला आहे. तर ह्यांच्या चिकूच्या बागेची अशी समस्या आहे, मे महिन्यामध्ये आता मे महिन्यामध्ये त्यांच्याकडे साधारणतः फ्लॉवरिंग मे महिन्यात येते ना,
नाही, फळं वगैरे तयार असतात, पण हार्वेस्टिंग सीझन हा ऑगस्टपर्यंत जातो.
तयार असतात, ऑगस्टपर्यंत आहे. ओके. सो मे महिन्यामध्ये बागेला फळं लागतात सगळीकडे, पण त्यांच्याकडे अशी समस्या आहे की वातावरणात झालेल्या बदलामुळे फळं टिकत नाहीत. आणि गेले 20 वर्षापासून त्यांच्या म्हणणं आहे की 20 वर्षापासून हळूहळू ते प्रमाण वाढत चाललेलं आहे. आणि त्यासाठी जसं आम्ही प्रयोग म्हणून प्रयोग केलेला नाही, पण त्यांना SR culture दिलं होतं वापरा म्हणून, तर त्यांनी काही प्लॉटवर वापरलं आहे आणि काही प्लॉटवर त्यांनी वापरलं गेलं नाही, कारण त्यांच्याकडे 15 एकर क्षेत्र आहे आणि लेबरच इश्यू सगळीकडे माहिती आहे शेतकऱ्यांना की लेबरचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांनी स्वतः शनिवार रविवार असं महिन्यातून एकदा जमिनी वाटे दिलेलं आहे, बरोबर ना?
15 एकर आहे, एक 700 झाडं आहेत त्याचं.
आणि त्याचाच परिणाम म्हणून काही बागेवर आतापर्यंतही फळं त्यांना काढू शकतात 1 एकर प्लॉटवर, आणि बाकीच्या बागेतून फळं काढता येत नाहीत कारण ते गळून गेली, सगळी झाडाखाली पडली. लागली तर सगळी सारखीच होती सीझनमध्ये, पण हे पावसाळ्यामध्ये ते निभाव धरू शकले नाहीत. पण जिथे SR कल्चरचं जमिनीतूनच दिलं आहे फक्त, तरी त्यांना हे झालेलं आहे. तर मी आता थोडा कॅमेरा त्यांच्याकडे घेतो, माझं सेल्फी बंद करतो, एक मिनिट. सेल्फ कुठे? हे आता मी आतमध्ये आलेलो आहे त्यांच्या, ते तर रोडच्या कडेची होती, थोडा आतमधला शूटिंग करून दाखवतो मी तुम्हाला. तर इथे हे फळं आहेत, हे बघा फळं आहेत इथे. आणि आतमध्ये झाडावर पण ते जसा तो काय म्हणतात ते चमक, करपा वगैरे नाही आहे, थोडीशी चमक वाटते म्हणा. खूप कमी प्रमाणात यांनी SR culture वापरलं आहे, जे हवं त्या प्रमाणात अजून वापरलेलं नाही.
सर, इकडे पण या मग.
तिकडे पण आहे.
नाही, इकडे मी सांगायचं ते असं किंवा तिकडे आहे ना.
हां, हे पहा,
ते कवडी पानं पण इकडे आहेत ना, थोडी फ्लावरिंग पण आहे ते दाखवा.
आता हे फळ रूपांतर होईल ना?
हां हां, ते रूपांतर होईल.
हां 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 हां.
आणि पण इकडे कसं हे बघा कसं तोरा तरी आहे असं.
अच्छा, हे तुम्हाला सांगायचं.
कवडी पानं आहे, कवडी पानं आहे.
हां, तुम्ही सांगा, दाखवा ना.
हां, ही कवडी पानं आहे आणि फुलं तरी आहेत असं या झोनमध्ये. त्या हे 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 फुल, हे फुलंच आहे तसं.
फुलं कोणतं फुलं असते?
हे असं हे फुल, हे फुल आहे, हे फुल आहे, हे फुल आहे, हे फुल आहे असं फळं तरी आहे तसं.
अच्छा, हे फळ नाही काय? हां हां, हे अच्छा, हे दाखवा. हां, इकडे फुलं आणि फळं आहेत, म्हणजे बाहेर चालूच आहे तो, तिकडे ते काहीच दिसत नाही, असा प्रकारच नाही.
हां, नाहीतर हां, चिकू काळा पडून जातो तर हा असा काळा पडून जातो. हा बघा, हे बघा, हे असं काळा पडून जातो,
हां, आता हां, इकडे पण प्रमाण काळ्या दाखवा, थांबा थांबा. हां, हे ते फंगस येऊन म्हणा, मग कोणती तरी बुरशी आहे, ते काळी पडते, पण ह्याच्यावर फवारणी नाही अजून.
काळी काळी बुरशी असं.
तर आता ह्यांना फवारणीसाठी सजेशन्स द्यायचे की, कारण लेबर इश्यू आहे, झाडं मोठी आहेत. हे झाडाचं जर बघितलं तर 20-20 फूट झाडं असतील. सो त्यामुळे आतमधून ट्रॅक्टर नेता येत नाही किंवा समस्या तर आहेत त्यात. तर ते कशा सुधारायच्या आता बघावं लागेल. फवारणी केल्यानंतरच रिझल्ट मिळणार आहे. थोडे पैसे गेले ते गेली, पण उत्पादन जर आता ह्या सीझनमध्ये आलं तर त्यांना रेटमध्ये खूप फरक पडतो. 4 पट 5 पट रेट आहे वाटतं, बरोबर ना? हां, आता हे जिथे वापरलं नाही तिथे बघा ही फळं अशी पडलेली आहेत एवढ्या. पण ह्याचा एक आता त्यांच्यासाठी फायदा होऊ शकतो की इथं जर एस कल्चर मारलं, SR culture, तर हे कुजून ह्यांना अन्नद्रव्य होतं. ह्याच्यात बघितले आम्ही गांडुळं पण आहेत, नक्कीच असणार, कारण जिथे कुजतं तिथं गांडुळं येतात. आणि त्यांनी आता यावर्षी हे पूर्वी छाटणी केली नसल्यामुळे खाली गवतही उगत नव्हतं, कारण सूर्यप्रकाश मिळत नव्हता. त्यामुळे आता त्यांची छाटणी करून थोडीशी विरळणी केल्यामुळे खाली सूर्यप्रकाश मिळून जमिनीवर त्यांच्या गवत आलेलं आहे. त्याने काय होतं, ती जमिनीची धूप थांबली गेली, कारण त्यांना इथे या रिजनमध्ये म्हणजे मुंबई किंवा कोकण रिजन आहे, इथे भरपूर पाऊस पडतो. त्यामुळे पाऊस पडल्यामुळे त्यांची माती वाहून जायचं हे काम एकदम त्यांचं परफेक्ट झालेलं आहे. आता हे गवत धरून ठेवतं माती, कितीही मोठा पाऊस आला तरी ते माती वाहून जाऊन देणार, कारण जमिनीची धूप झाली म्हणजे जमिनीची कस निघून गेला. सो हे त्यांनी एक मोठं काम केलेलं आहे. आता मी इथलं तर पुन्हा झूम करून दाखवतो, ज्या कल्चरमध्ये म्हणजे जिकडे बागामध्ये कल्चर वापरलं नाही तिथे <clears throat> आलेलं आहे. आणि हे बघा आता ह्याच्या जे हे बघितले बर्ड, त्याच्यावर काहीही नाही आहे. हे झूम करून जरी बघितले हे शेंडा, इथे चुकून एक ह्या झाडावर एक दिसला मला, बाकी तर कुठेच काही नाही ह्या फांदीला. असं एकच झाड नाही तर असे एक दोन फळं कुठेतरी दिसतात चुकून, पण झाडावर 10-12 फळं, आणि यांनी इथून कधी काढले पण नाहीत अजून बाजारात. आणि जे काय आतापर्यंत थोड्या प्रमाणात फळं काढून विकली ती दुसरीकडची जिकडची होती ती, इथले त्यांना एक काहीच मिळालेलं नाही. इथे एकच आहे बघा हे चिकू.
आणि माल एकच प्रमाणे लागतो हा दोन्ही याच्यात एकच म्हणजे क्वांटिटीमध्ये एकच बाज असतो असं, म्हणजे तेवढाच असतो असं सेम सेम सगळं सगळं क्वांटिटी वाईज सेम असतो.
एकच म्हणजे? साईज बाज म्हणजे हां साईज.
इनफॅक्ट इकडे जास्त असतो असं बाज.
हां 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 ओके.
म्हणजे इकडचं माझं आउटपुट जास्त आहे, तिकडचं कमी आहे. तर हे सगळं पडून गेला तो वारला असं.
अच्छा, म्हणजे इकडे तुम्हाला साईजमध्ये चांगलं मिळतं, त्याला कारण काय असावं मग?
तरी चांगलं आहे. म्हणजे हेच म्हणजे इकडची माती चांगली आहे आणि झाडं चांगली आहेत इकडची असं.
माती चांगली असावी किंवा जमिनीचं, हां त्यामुळे. आणि त्याच भागाला म्हणजे तुम्ही आता तर इकडे SR culture वापरायला सुरुवात केलं तर ते समस्या संपून जाईल, हे तर नक्कीच तुम्हाला वाटतंय ना तसं?
संपून जायला पाहिजे, संपून जायला पाहिजे ना.
हां, आता ते यावर्षी आता ते सगळ्याच प्रमाणावर 15 एकरवर कसं SR culture वापरलं जाईल ह्याच्यासाठी उपाययोजना करणार आहेत, है ना.
हां, असं आणि येऊ पुढच्या वर्षी परत येऊ.
आणि पुढच्या वर्षी अजून तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला अपडेट रेग्युलर देत जाईल, कारण मी मुंबईतच असतो आणि त्यामुळे त्यांच्याकडे जायला आवडेल. नारळ खायला मिळाली, चिकू खायला मिळाली, <laughs> त्या आशेने महिना 2 महिन्याला एक व्हिजिट मारणार मी आता असं. तर त्यामुळे मग त्यांनाही थोडं पुशअप राहिलं तर ते करतील, त्यांनाही अरे कोणतरी विचारणार आहे असं असतं.
आणि तुम्ही आले तर तुम्हाला मी आता शेतातच ठेवेल.
<laughs> नेक्स्ट टाइम आम्ही शेतातच राहणार आहे, राईट. हो, ते आवडेल मला पिकनिक म्हणून. आणि आता मग काय दाखवायचे, एक आता एक अजून एक प्रयोग करणार आहे आपण. मी जरा व्हिडिओ कट करतो, पुन्हा जोडला जाईल किंवा पॉज याच्यात आहे का. यांच्याकडे हा हौद पण आहे, याच्यामध्ये आता पाणी वापरतात आणि काही मी आता दाखवला नाही. दुसरीकडे 2 हौद असेच आहेत ज्याच्यामध्ये त्यांनी प्लास्टिक म्हणजे पॉलिमर पेपर टाकलेला आहे, त्याच्याच आता SR culture बनवून वापर करण्यासाठी उपयोग करण्याचं सजेशन दिलेलं आहे आणि त्यांच्याकडे टाक्याची गरज नाही. आणि दुसरा अजून एक प्रयोग करतो इथे, जर सक्सेस झाला तुम्हाला नक्कीच कळू की ह्यांची जी चिकूची पडझड होते काही. आता हे बघा, हे मी दाखवतो, चिखल आहे हे बघा, हे असे, हे मला वाटतं दुसरीकडचे आणून टाकलेत वाटतं खराब.
असं इकडं नाही आहे
तर हे चिकू तुमचे ह्याच्यात गोडाई असेल काय थोडी? नाही, थोडंसं असेल ना.
नाही, हे चिक्कू आहेत ना, ह्यामध्ये थोडंसं तरी ग्लुकोज असेल, तर ह्यापासूनच SR culture बनवण्यासाठी त्यांना सजेशन दिलेलं आहे. आणि म्हणजे गुळावर खर्च कमी होईल, है ना. सो ते मुख्य उद्देश. त्यांच्याकडेच एवढे चिकू आहेत. हे झाड आहे, ह्याच्यावर फळंही दिसत आहेत. तर ह्याला काहीतरी वेगळं मर लागली म्हणा, किंवा असे बरेच झाडं आहेत जे मरतायत, ह्याच्यापेक्षा वाईट परिस्थितीवाले झाडं होती. तर हेच दाखवायचं होतं. तर ह्याच्यावर आता आपण हे झाडाच्या खोड धुवून काढणं SR कल्चरनी, ह्याला जमिनीतून हे तर आता व्यवस्थित हे साफ करून इथं त्याच्या जिथे पांढरी मुळ आहे, झाडाची सावली पडते म्हणा, जे त्या कॉन्सेप्टनी जिथे 12 वाजता सावली पडते तिथे पांढऱ्या मुळे असतात आणि तिथं काही त्या भागात फवारणी किंवा ह्याच्यावर सुद्धा फवारणी करायला सांगणार आहे सगळ्याच भागात ह्यामध्ये, सो that हे कल्चर फळंसुद्धा लवकर कुजतील आणि झाडाच्या फंगस असतील, जे काही समस्या असतील त्यामध्ये ह्याच्यावरती फळं दिसत आहेत, पण झाड हे झालेलं आहे, त्याच्यावरती काय म्हणतात, पिवळेपणा आहे किंवा मग पानं कमी आहेत असं. तर ह्याच्यावर जर SR कल्चरचे काय परिणाम मिळतात आपण तुम्हाला व्हिडिओने अपडेट देऊ. धन्यवाद. हे बोलायचं राहून गेलं होतं की हे ह्या झाडावर फळं तर आहेत, पण ते हे बघा, दाखवा त्याला, हे फंगसने कुजलीत, हे पडणार आहेत, ह्याच्या म्हणजे तुम्हाला वापरात येणार नाहीत.
की कुजलेली कसं हे फंगस आहे. कलर काय काय पण सगळं संपलं.
हे बघा ना, हे काहीच नाही,
गेले गेले असं.
हे तीन तीन बंचमध्ये आहेत, हे असे जातात.
हे गेले असं.
हे बघा पडले, काहीच नाही, काहीच नाही, त्याच्यात दमच नाही.
काहीच नाही असं. फळं बिळं सगळं सगळं काही सगळं गेलं.
सो हे समस्या त्या पिकावर नव्हती, म्हणजे ते टिकली आणि काढता आली त्यांना.
असं असं हे सगळं गायब असं.
हां, ह्याच्यावर जरी फळं दिसत असतील तर ह्याचा काहीही उपयोग नाही.
असं असं सगळं सुकलं.
हे आता फळं लागत नाहीत, लागली तरी अशी टिकत नाहीत.
सुकली असं खालतून सुकूनच गेलं असं.
हां हां, करेक्ट, त्याला जोरही लागत नाही.
जोर नाही असं.
Right right.
हे हे आहे.